आरोग्य संदेश या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी घरच्या घरी नैसर्गिकरित्या पांढरे झालेले केस काळे करण्यासाठीचे 3 उपाय पाहणार आहोत. केस पांढरे झाल्यानंतर अगदी कमी वय असले तरी देखील आपण जास्त वय झाल्यासारखे दिसतो, कारण चेहऱ्याच्या सौंदर्यात आपले केस महत्त्वाची भूमिका बजावतात. प्रत्येकाला जाड, लांब आणि काळे केस हवे असतात, पण आजकाल लहान वयातच केस पांढरे होण्याचे प्रकरणे समोर येत आहेत. वाढत्या वयाबरोबरच केस पांढरे होणे ही सामान्य गोष्ट आहे. केस अकाली पांढरे होणे ही अनेकांची समस्या बनते. ते लपविण्यासाठी आपण बाजारात उपलब्ध असलेले रसायनयुक्त हेअर डाईज वापरण्यासाठी लोक मागेपुढे पाहत नाहीत, जे केसांसाठी घातक ठरू शकते. त्यामुळे केस काळे करण्यासाठी रंगाशिवाय इतर पर्याय शोधत असतात. पण आज आपण काहीही साईड इफेक्ट होणार नाही, विशेष म्हणजे आपल्या घरात उपलब्ध असतील याचाच वापर करून अगदी नैसर्गिकरित्या केस काळे करण्यासाठीचे उपाय पाहणार आहोत. यासाठीचा उपाय नंबर 1, आवळा हेअर पॅक. या ठिकाणी आपण फक्त आवळ्याचा ज्यूस म्हणजेच रस काढून देखील आपल्या केसांना संपूर्ण केसांना लावू शकतो आणि केस सुकल्यानंतर ते धुवायचे आहेत, किंवा आवळ्यांमधील बी काढून संपूर्ण गर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण मेहंदी लावतो त्याप्रमाणे हे पूर्ण गर आपल्या केसांना लावायचं आहे आणि साधारण 2 ते 3 तासांनी आपल्याला आपले केस धुवायचे आहेत. साधारणपणे आठवड्यातून एक वेळा हा आवळा हेअर पॅक आपल्याला लावायचा आहे. याने हळूहळू पांढरे झालेले केस काळे होण्यास नक्कीच मदत होते, शिवाय साईड इफेक्टही होत नाही. उपाय नंबर 2. उपाय नंबर 2 म्हणजे कढीपत्त्याचा उपयोग. कढीपत्ता देखील प्रत्येकाच्या घरी उपलब्ध असतो. कढीपत्त्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात. याचा उपयोग अनेक प्रकारच्या रोगांवर देखील होत असतो. कढीपत्त्यामुळे आपले केस अगदी सहज काळे होतात. त्याच्या वापरासाठी आवळा आणि ब्राह्मी पावडर आपल्याला घ्यायची आहे. 2 चमच आवळा पावडर आणि 2 चमच ब्राह्मी पावडर घ्यावे आणि त्यामध्ये या कढीपत्त्याच्या पानाचे मिश्रण करून गाळून किंवा न गाळता दोन्ही प्रकारे जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही एकत्रित करून ही पेस्ट आपल्या केसांना लावायची आहे. आणि ज्याप्रमाणे आपण मेहंदी लावून केस धुतो त्याचप्रमाणे 2 तासांनी केस आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. हा उपाय देखील आपल्याला आठवड्यातून एक वेळ करायचा आहे. तर उपाय नंबर 3, जास्वंदीच्या फुलांचा वापर. जास्वंदीचे फुलं देखील आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतात. जास्वंदीचे फुले जितके सुंदर दिसतात तितका त्याचा आपले पांढरे झालेले केस काळे करण्यासाठी देखील उपयोग होतो. तर यासाठी जास्वंदीची अनेक फुलं आपल्याला घ्यायची आहेत आणि केसांना आपण जे तेल यूज करतो ते तेल न घेता फक्त ओरिजिनल खोबरेल तेल आपल्याला घ्यायचे आहे आणि या खोबरेल तेलामध्ये आणि हे फुले आपल्याला चांगल्या प्रकारे या तेलामध्ये कमी गॅसवर तळून घ्यायचे आहेत आणि फुलासह हे तेल एकत्रित आपल्याला साठवून ठेवायचे आहे आणि हेच तेल आपल्याला 2 दिवस आड असं मसाज करून संपूर्ण केसांना लावायचे आहे. यामुळे देखील पांढरे झालेले केस काळे होण्यास नक्कीच मदत होईल, शिवाय साईड इफेक्टही होणार नाही. तर या तिन्हीपैकी कोणताही एकच उपाय आपल्याला एका वेळी करायचा आहे. एकच उपाय कंटिन्यू 2 ते 3 महिने आपल्याला करायचा आहे. यामुळे नक्कीच पांढरे झालेले केस काळे होण्यास मदत होईल. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.